मित्रांनो, अशी एक चर्चा आता रंगायला लागली आहे. ती चर्चा कोणती? तर आता ठाकरेंचं काय होणार हा प्रश्न का उपस्थित होतोय? कारण एकमेव सत्ता केंद्र त्यांच्या हातात होतं ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं, ते सुद्धा त्यांच्याकडून हिरावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. आता ते विरोधी पक्ष नेत्यांच्या गटामध्ये बसले, विरोधी पक्ष झालेले आहेत महापालिकेमध्ये. आता त्यांच्या हातात ना लोकसभेमध्ये सत्ता आहे, ना विधानसभेमध्ये आहे, ना आता महानगरपालिकेमध्ये. आता त्यांचं काय होणार हा एक प्रश्न उपस्थित व्हायला लागलेला आहे. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी म्हणाल्याप्रमाणे की आता ठाकऱ्यांचं काय होणार, ठाकऱ्यांची काय परिस्थिती निर्माण होणार. मित्रांनो, ठाकऱ्यांचं जे काय व्हायचं आहे ते तुम्हाला येणाऱ्या भविष्यकाळात दिसूनच येईल. पण ठाकऱ्यांचं काय होणार हा जो प्रश्न उपस्थित केला जातोय, हा प्रश्न कधी उपस्थित होतोय? ज्यावेळी ठाकरे ते स्वीकारतील की आता आमचं काय होणार, आता आमच्या हातात सत्ता नाहीये. जी मुंबई महानगरपालिकेची सत्ता होती आणि जिथे आम्ही अगदी ओरपून खात होतो, अगदी मजाच मजा चालली होती, आम्ही तिथे गंमत जम्मत करत होतो, ती आता सत्ता आपल्याकडून गेलेली आहे. असं जर त्यांना नैराश्य आलं तरच त्यांचं काय होणार याला उत्तर येते की ते संपुष्टात येणार. मित्रांनो, कुठलाही पक्ष, कुठलाही संघटना किंवा कुठलीही व्यक्ती कधी संपते ज्यावेळी त्याचा स्वतःवरचा विश्वास उडतो. आणि महत्त्वाची गोष्ट, कोणीही कोणाला संपवू शकत नाही आणि कोणी कोणाचा उद्धार सुद्धा करू शकत नाही. म्हणून मी तीन मंत्र या अगोदर सुद्धा बोललेलो आहे. तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, आणि तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. आता मित्रांनो, इथे हे तिन्ही मंत्र कसे काय लागू पडतात ते समजून घ्या. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना जर स्वतःला घडवायचं होतं किंवा स्वतःच्या पक्षाची उन्नती करायची होती तर ती त्यांच्या हातात होती. कोणाबरोबर जायचं, कोणाला साथ द्यायची, म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, हे त्यांच्या हातात होतं. दोन हजार एकोणीस मध्ये जो त्यांनी निर्णय घेतला त्यांच्या हातातच होता ना, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. लक्षात आलं का मित्रांनो? आणि तिथेच त्यांनी केलेली ती घोडचूक आहे.
कारण जनतेने त्यांना बहुमत दिलं होतं आणि तो बहुमत फक्त शिवसेनेला होतं का? नाही मित्रांनो. फक्त भारतीय जनता पार्टीला होतं का? नाही मित्रांनो, तो युतीला होतं. मग त्या युतीला सत्ता केंद्री बसवणं, सत्तेत बसवणं हा त्या जनतेचा, हा त्या मतदारांचा एक निर्णय होता आणि त्या निर्णयाच्या विरोधात हे उद्धव ठाकरे गेले आणि त्यांनी पहिला प्रथम सर्वात मोठा जो काय गुन्हा केला तो म्हणजे त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. मी असं का म्हणतोय? कारण गद्दारी कोणाशी केली तर जनतेशी केली. नंतर त्यांनी भाजपाशी केली, देवेंद्र फडणवीसशी केली. ही गोष्ट वेगळी आहे मित्रांनो, ही तेवढी विचारांती घेण्यासारखी नाहीये. कारण शेवटी काय आहे, राजकारण करायचे. मग राजकारणासाठी इकडचं तिकडे होऊ शकते. आज मित्र आहे तो शत्रू होऊ शकतो, शत्रूचा मित्र सुद्धा होऊ शकतो. पण इथे विषय काय आहे, तुम्हाला जनतेने जो मॅन्डेट दिला होता, जी काय संख्या दिली होती, जे बहुमत दिलं होतं, त्याचा तुम्ही अपमान केला. म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. लक्षात आला का मित्रांनो? आणि झाला मानव या संसारी अपुला आपण वैरी. असा कसा वैरी झाला हा मित्रांनो? हे सर्व घडलं, त्यांनी स्वतः मुख्यमंत्री बनले, पण मुख्यमंत्री बनल्यानंतर चला आपण त्याचं स्वागत करूया. एखाद्या वेळेस त्यांनी लालचेपोटी मतलबासाठी ती गोष्ट केली, साध्य केली, मुख्यमंत्री बनले. पण त्यानंतर त्या मुख्यमंत्र्याला साजेसं असं त्यांनी कार्य नाही केलं. असं कार्य केलं का? त्या दोन अडीच वर्षात ते घरीच बसून होते, फेसबुक लाईव्ह लाईव्ह करत होते. त्यांनी जमिनीवर येऊन कोणतंही कार्य केलं नाही. ना त्या मुख्यमंत्री पदाला साजेसं असं काम केलं, ना त्या संघटनेसाठी काम केलं. त्यांचा मतलब साधला. त्यांना असं वाटलं की आता आम्ही खूप आकाशाला गवसणी घातलेली. लक्षात आलं का मित्रांनो नक्की काय घडलं? आणि झाला मानव या संसारी अपुला आपण वैरी. आणि हा इथेच उद्धव ठाकरे स्वतःचे वैरी झाले. परत पुढे जाऊन त्यांनी काय केलं, आपले ज्या सोबत नेते होते, कार्यकर्ते होते, त्यांच्या मनात अविश्वास निर्माण केला, त्यांच्याकडे कानाडोळा केला आणि साथ कोणाला द्यायला लागले तर शरद पवारांना. कारण शरद पवाराच्या त्या गटाला किंवा त्या संघटनेला अधिक वाटा मिळत होता त्या महाविकास आघाडीमध्ये. दुसरा नंबर होता तो म्हणजे काँग्रेसचा. आर्थिकदृष्ट्या हो, आता आमदार झालाय म्हणजे आमदार फंड त्यांना मिळायला हवा आणि तो आमदार फंड मिळाला तरच तो आपल्या त्या आमदारकीच्या नावाखाली तो आपापल्या त्या एरियामध्ये जिथून तो निवडून आलाय त्या निवडून आलेल्या त्यांच्या एरियामध्ये, त्या मतदारसंघामध्ये तो खर्च करू शकतो, तिथे योजना राबवू शकतो, तिथे प्रकल्प राबवू शकतो. पण इथे उलट पक्षी काय झालं, जो मुख्यमंत्री आहे आणि ज्याचे संख्याबळ जास्त आहे अशा पक्षाच्या हातात एक नगण्य रक्कम हातात आली, म्हणजे तिसऱ्या क्रमांकावरती उद्धव ठाकरे यांची संघटना होती. आणि ज्यांनी खेळ रचला, खेळ केला, त्यांच्या मागे लागत, त्यांच्या पुढे नतमस्तक होत, म्हणजे शरद पवारांच्या पुढे, त्या सोनिया गांधीच्या पुढे नतमस्तक होत त्यांनी आपल्या त्या संघटनेची माती केली आणि हा अविश्वास निर्माण झाला. त्यामुळे तिथून एकनाथ शिंदे हे बाहेर पडले. आता जास्त तुम्हाला सविस्तर सांगण्याची आवश्यकता नाही, थोडक्यात सांगितलं मी तुम्हाला. तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी अपुलापणवरी, आणि तुझा आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी. लक्षात आलंच असेल मित्रांनो. आता ह्याला कारणीभूत कोण आहे तर स्वतः. मग अजून वेळ गेली आहे का? नाही मित्रांनो. आता त्यांच्याकडे काहीसं संख्याबळ आहे, मग त्यांच्यापासून आता त्या महानगरपालिकेचे जे नगरसेवक निवडून आले आहेत ते नगरसेवक जे का असतील ते आता जो काय संख्याबळ असेल त्यांना हाताशी धरून त्यांनी योग्यरित्या जर मार्गदर्शन केलं, योग्य दिशा जर निर्णय घेतले, योग्य तऱ्हेने त्याच्यावरती कारवाई कार्यान्वित केलं तर घडू शकते. कोणीही कोणाला संपवू शकत नाही. जो काय संपायचा असेल, आपलं अस्तित्व संप मिटवायचं असेल तर त्याच्याच हातात असते. ते अस्तित्व मिटवायचं की अस्तित्व द्विगणित करायचं. लक्षात आला का मित्र? मित्रांनो, आता ठाकरेंमधील दुसरी व्यक्ती म्हणजे कोण तर राज ठाकरे. आता राज ठाकरेंचं काही धड नाहीये. ते आज एक करतात, उद्या एक करतात, परवा एक करतात, तेरवा एक करतात. त्यांचं काय धड नव्हतं. त्यांनी जे काही घेतलेले निर्णय आहेत ते स्थायी स्वभावाचे नाही आहेत. त्यांच्या मनात अनेक असे प्रश्न उपस्थित होतात आणि काळावेळानुसार ते आपले निर्णय बदलत जातात. पण ते निर्णय बदलताना हा घेतलेला आपण जो निर्णय आहे तो योग्य आहे का, त्या निर्णयावरती आपण ठाम आहोत का, हा कशा प्रकारे त्याचा कार्यान्वित करायला हवं याचा विचार न करता ते फक्त निर्णय घेतात. निर्णय घेतल्यानंतर ते कार्यान्वित करणं आवश्यक आहे.
त्याच्या मागे लागणं आवश्यक आहे, त्याच्या मागून आउटपुट काढणं आवश्यक आहे, त्याच्यामधून काय आपल्याला करायचं आहे, काय साध्य करायचं आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. पण तसं राजकारण करताना किंवा तसं कार्य करताना, तशी कृती करताना राज ठाकरे दिसत नाही. त्यांनी निर्णय घेतला, विषय संपला, आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, आज आपण हा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयावरती आपण आता ठाम आहोत आणि ह्या निर्णयानुसार आपल्याला चालायचं आहे. पण कितपत चालायचं आहे, कुठपर्यंत चालायचं आहे, निर्णय घेतल्यानंतर आपण काय साध्य करतोय याचा कुठेच पाठ पाठपुरावा नाहीये. आणि हीच गोष्ट त्यांची आजपर्यंत काय झाली, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा. लक्षात आलं का मित्रांनो? कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणजे त्याच लाकडाचं, त्या झाडाचं लाकूड काढून तो दांडा बनवला आणि त्याच झाडावरती ती कुऱ्हाड मारतोय, अशी परिस्थिती या राज ठाकरेंची. आता ह्याला कोण काय करू शकतो? आता जो त्यांनी निर्णय घेतलाय, आता ते म्हणतायत मी निर्णय नाही घेतलाय, तो स्थानिक लेवलचा निर्णय आहे, तो स्थानिक पातळीवरचा निर्णय आहे, तो राजू पाटलाने घेतलेला निर्णय आहे, असं ते ते म्हणत असतील आणि ते ते स्वीकारत असतील तर मग काय धन्यच आहे. याचा अर्थ काय होणार, त्या संघटनेमध्ये एक अशी बातमी जाईल. काय बातमी जाईल की राज ठाकरेंचा वर्चस्व संपलेलं आहे, राज ठाकरेंचं नेतृत्व संपलेलं आहे, राज ठाकरे आता नेतृत्व करण्याच्या लायकीचे नाही आहेत. आता मित्रांनो, हा संदेश कोणी पोचवला, कोण पोचवते, तर स्वतः पोचवते. त्यांनी म्हणायला हवं होतं की मी माझ्या त्या नेत्यांना, दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना निर्णय घ्यायची अधिकार दिलेले आहेत, असं जरी ते म्हटलं असतं तरी ती गोष्ट साध्य झाली असती. मला ते मान्य नाहीये. परत ते काय म्हणतात, हा बाजार मांडलेला आहे, या राजकारणाचा आता बाजार झालेला आहे. मित्रांनो, हा बाजार आजचा कालचा आहे का, तर तो अनंत काळापासून चालू आलेला आहे. म्हणजे ही लोकशाही ज्यावेळी स्थापित झाली त्यावेळेपासून हा बाजारच मांडलेला आहे. या बाजाराबद्दल आपण बोलूच, सविस्तर चर्चा करूच. पण राज ठाकरे काय म्हणतात, हा आताच जणू काय बाजार मांडलेला आहे आणि त्या बाजारामध्ये खरेदी करणारा आणि विक्री करणारा येऊन बसलेला आहे. ही खरेदी विक्री ही आजकालची गोष्ट नाहीये, हे राजकारणाने, हे त्या राज ठाकरेंनी समजून घ्यायला हवं आणि मग भाष्य करायला हवं.
तुम्ही सुद्धा गेल्या कित्येक वर्षात बाजारच मांडलेला आहे, खरेदी विक्रीच करताय. असो मित्रांनो, ह्या विषयावरती आपण वेगळी चर्चा करू. हा बाजार कोणी मांडला, कसा मांडला, पण राज ठाकरे जे काय निर्णय घेत आहेत त्या निर्णयाचा पाठपुरावा करत नाही. त्या निर्णयातून काय उत्पन्न होणार, काय निष्पन्न होणार, काय साध्य होणार हे ते बघत नाहीये. आपली विचारधारा काय आहे? आता ते म्हणतायत बाळासाहेबांची विचारधारा मी जोपासली. बाळासाहेबांची विचारधारा ही ठाम होती. सुरुवातीला कुठे त्यांनी लवचिकपणा दाखवला असेल, इकडे तिकडे ते झाले असतील, पण त्यानंतर ते ठाम झाले. त्यांनी ठरवलं बस आता इथे आपण थांबायला हवं आणि हीच विचारधारा आपण जोपासायला हवी. आणि ती विचारधारा त्यांनी जोपासली, मराठी माणूस आणि हिंदुत्व, आणि त्याच्यावरतीच ते ठाम राहिले अगदी शेवटपर्यंत. त्यामुळे त्यांचं राजकारण स्थिर झालं, अस्थिर नाही राहिलं. भले ते अधिक उमेदवार निवडून आणू शकले नसले तरी जो त्यांनी विचार दिला त्या विचारावरती चालणारे शिवसैनिक तयार झाले, ते नेते तयार झाले. भले बरेच जण असे त्यांना सोडून गेले असतील, त्यांच्यासोबत राहिले नसतील, कधी खुद्द राज ठाकरे सुद्धा, पण ते इकडे तिकडे झाले नाहीत, त्यांनी उन्नीस वीस केलं नाहीत, ते दमले नाहीत, ते ओशाळले नाहीत, ते सरेंडर झाले नाहीत. लक्षात आलं का मित्रांनो? ते ठाम राहिले, आपल्या निर्णयाशी ठाम राहिले, आपल्या विचारधारेशी ठाम राहिले आणि त्या विचारधारेवरती ते काम करत राहिले. त्यामुळे आजही जे काय या महापर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये त्यांना मानणारा, त्यांचा आदर करणारा, त्यांचा सन्मान ठेवणारा असा जो शिवसैनिक होता, असे जे मतदार होते ते आजही त्यांच्या मागे उभे होते आणि त्याचाच फायदा ह्या उद्धव ठाकरेंना झालेला आहे, ना की त्यांनी केलेल्या आजपर्यंतच्या राजकारणाला. उद्धव ठाकरेंनी जे आजपर्यंत राजकारण केलं त्याला मान्यता नाहीये. मान्यता कशाला मिळाली तर बाळासाहेबांनी जे राजकारण केलं त्या राजकारणाला ती मान्यता होती. आणि आता यापुढे जर उद्या सकाळी या उद्धव ठाकरेंचं पितळ उघडं पडलं, त्यांचा बुरखा जर उतरला, त्यांचा मुखवटा उतरला, तर असलेले जे बाळासाहेबांचे चाहते आहेत, त्यांच्यावरती प्रेम करणारे आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवणारे आहेत, त्यांच्या विचारधारेला सहमत असणारे आहेत, ते सुद्धा सोडून जातील. आता या उद्धव ठाकरेंनी काय करावं, त्या राज ठाकरेंनी काय करावं, काय निर्णय घ्यावा, कसा निर्णय घ्यावा, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, हे त्यांच्या हातात आहे. मित्रांनो, कोणीही कोणाला संपवू शकत नाही आणि कोणीही कोणाचा उद्धार सुद्धा करू शकत नाही. जर उद्धार करून घ्यायचा असेल तर तो स्वतः करून घेतो. शेवटी मदत कोणाची नाही कोणाची घ्यावीच लागते, मार्गदर्शन कोणाचं नाही कोणाचं घ्यावंच लागतं, ही दुय्यम गोष्ट आहे. पण मार्गदर्शन, मदत, सहकार्य घेऊन शेवटी आपल्याला स्वतःला घडवायचं आहे. अभ्यास केला, त्या शिक्षकांनी आपल्याला ते मार्गदर्शन केलं, त्या पुस्तकातलं आपण वाचलं, त्याचं अध्ययन केलं, पण शेवटी परीक्षा कोणाला द्यायची आहे? त्या विद्यार्थ्याला द्यायची आहे. मग मेहनत कोणाला करायची आहे? त्या विद्यार्थ्याला करायची आहे. मग तो म्हणेल मी घरी बसूनच मी आता त्या परीक्षेला सामोरं जाईन. नाही मित्रांनो, त्या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी त्याला त्या केंद्रावरती जावं लागेल, त्या परीक्षा केंद्रावरती जावं लागेल. तिथे आपण वर्षभर केलेल्या मेहनतीचं त्याला काय द्यावं लागेल, काय करावं लागेल? आता तुम्हीच सांगा, ती जी काय मेहनत घेतली आहे त्या मेहनतीचं त्यांना काय करावं लागेल? ते केल्यानंतरच आलेल्या निकालामध्ये तो उत्तीर्ण होऊ शकतो. लक्षात आलं का? आता काय करावं लागेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे नुसता जाऊन तो बसला तिथे, मग तो निकालामध्ये काय त्याचं परिवर्तन होईल? नुसता जाऊन बसला आणि ते उत्तरपत्रिका तो लिहू शकला नाही, उत्तर देऊ शकला नाही, तर निकाल काय लागणार आहे? जो निकाल आता या उद्धव ठाकरेचा लागलेला आहे. भले कोणीतरी कुठे ते हातभार लावून ते उत्तरपत्रिका लिहिली असेल, कळलं का? त्यामुळे हे पासष्ट टक्के त्यांना मिळाले, अन्यथा ते सुद्धा मिळाले नसते. उद्धव ठाकरे नुसते बसले होते जाऊन. मग तिथे बाळासाहेबांच्या चाहत्यांनी ती कुठेतरी उत्तरपत्रिका लिहिली, त्या काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांनी ती थोडीशी उत्तरपत्रिका लिहिली, नाही का मित्रांनो? आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे काही कामं केली होती त्या स्थानिक लेवलला आपल्या त्या मतदार केंद्रामध्ये त्या त्या त्यांच्या काय ह्यांनी उमेदवारांनी ते त्यांच्या उमेदवारांनी जे निवडणुकीला उभे राहिले होते, जी काही मेहनत घेतली होती त्या मेहनतीवरतीच जे काही त्यांनी पत्र त्या उत्तरपत्रिकेत जे काही उत्तर लिहिलीत त्यामुळे हे उद्धव ठाकरे पास झालेले आहेत, ना की स्वतःच्या कर्तृत्वावरती. मग काय करावं लागेल? कृती कोणावर करावी लागेल? तर ती त्या विद्यार्थ्याला करावी लागेल. सरळ साधी गोष्ट आहे मित्रांनो. कृती केल्याशिवाय, मेहनत घेतल्याशिवाय काही साध्य होणार नाही.
जर ठाकरे यांचं काय होणार हा जर प्रश्न उपस्थित होत असेल तर त्याचं उत्तर त्या ठाकऱ्यांकडेच आहे, त्या दोन्ही भावांकडेच आहे किंवा त्यांच्या त्या मुलांकडेच आहे. ठाकऱ्यांचं काय होणार, राजकारणामध्ये त्यांचं अस्तित्व टिकणार की नाही टिकणार, हे उत्तर कोणाचा कोणाकडे आहे तर त्या ठाकरे कुटुंबियांकडे आहे. आता ते ठाकरे कुटुंबीय एकत्र राहतायत, एकत्र नांदतायत, एकत्र राजकारण करतायत की नाही करतायत, की वेगळं राहून ते आपापलं राजकारण करतायत आणि ते टिकून राहतायत या राजकारणामध्ये, हे कोणी ठरवायचं आहे? त्या दोघांनी ठरवायचं आहे, त्यांच्या कुटुंबियांनी ठरवायचं आहे. शेवटी हा निर्णय कोणाचा आहे? त्यांच्या हातात आहे. त्याचा निकाल काय लागणार हे त्यांच्या हातात आहे. उत्तीर्ण होणार की नापास होणार, अनुत्तीर्ण होणार हे त्यांच्या हातात आहे. सरळ साधी गोष्ट आहे. ह्या ठाकरेंचं काय होणार ते कोणाच्या हातात आहे? हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हे वास्तव मी तुमच्या समोर मांडलेलं आहे, मी बोललेलो आहे, माझे विचार तुमच्या समोर ठेवलेले आहेत. म्हणजे ठाकरेंचं काय होणार आपण कमेंट बॉक्समध्ये लिखा लिहा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा की ठाकरेंचं काय होणार. आता मतदार राजा जागा हो, नाहीतर रात्र वैर्याची आहे. आता वैरी कोण आहे, तुमचं कोण आहे ते तुम्ही ठरवा, कारण तुझा हे तुझ्या जीवनाचा शिल्पकार झाला मानव या संसारी आपुला पण वैरी, आणि तुझा हे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. हे मतदारांना सुद्धा तेवढंच समजून घेणं आवश्यक आहे आणि आपल्या कृतीमध्ये उतरवणं आवश्यक आहे. हे तिन्ही मंत्र बघा आता साध्य काय करता येते, हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.